बदलापूर कासगाव येथील श्री स्वामी समर्थ वाडीतून सालाबादप्रमाणे यावर्षी देखील श्री सुमंताश्रमजी महाराज पूर्वाश्रमजी श्री स्वामी सखा सुमंत आठल्ये सर यांची संकल्पित पदयात्रा रावसाहेब श्री प्रद्युम्न आठल्ये यांनी 19 ते 20 स्वामी भक्तांसह समर्थवाडी ते अक्कलकोट अयाचित वृत्ती पदयात्रा श्री स्वामी समर्थ वाडी येथून सुरुवात करून मजल दरमजल करत ते अक्कलकोट येथे पोहोचल्यावर श्री स्वामी समर्थ महाराज सर्वात प्रथम ज्या मंदिरामध्ये आले त्या खंडोबा मंदिरापासून नगर प्रदक्षिणा सुरुवात करून जेथे जेथे स्वामी महाराजांचं वास्तव्य होते त्या सर्व स्थानांना भेट देऊन जोशीमठ येथे स्वामी पादुकांची पूजा करून पदयात्रेची सांगता करण्यात आली. या पदयात्रेस असंख्य स्वामी भक्त समर्थवाडीतील विश्वस्त उपस्थित होते. यावेळी समर्थवाडीतून विश्वस्तांकडून पदयात्रेत सहभागी झालेल्या भक्तांचे शाल व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. रावसाहेब श्री प्रद्युम्न आठल्ये यांनी पदयात्रेसंबंधित आपले मनोगत व्यक्त केले.
श्री स्वामी समर्थ, जय हो स्वामी. ही जी पदयात्रा आहे, अयाचित वृत्ती पदयात्रा आहे, वर्ष 22वे. 2004 साली संकल्पित पदयात्रा श्री स्वामी समर्थ संप्रदाय वाडी बदलापूर मुक्काम कासगाव इथून सुरुवात करणार आणि अक्कलकोट तीर्थक्षेत्रावरती येणार आणि समाप्ती करणार अशी अयाचित वृत्तीची पदयात्राचा संकल्प सद्गुरू श्री स्वामी सखा वाक्य आठले सर आणि आत्ताचे ब्रह्मावधूत स्वामी सुमंताश्रमजी महाराज यांनी केलेला होता संकल्प. हा सुरू झाला 2004 साली. तिथून 2015 सालापर्यंत 12 पदयात्रा संकल्पित पूर्ण झाल्या आणि 2016 सालापासनं 12 संकल्पित पदयात्रेनंतरच्या पुढच्या प्रतिवर्ष संकल्पित, पण परंपरा तीच अयाचित वृत्ती परंपरा आणि थेट जो मार्ग आहे, गुरुमार्ग जो आपल्या सद्गुरूंनी आपल्याला दिलेला आहे, तो आपल्या सगळ्यांच्या स्वामीभक्तांच्या वतीने सर्वांनी पुढे नेण्यासाठी, ही परंपरा जपण्यासाठी 2016 सालापासून भाऊबीज, दिवाळीतली जी भाऊबीज येते त्या दिवशी आपण श्री स्वामी समर्थ संप्रदाय वाडी येथून या पदयात्रेला सुरुवात करतो आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपण तीर्थक्षेत्र अक्कलकोट येथे पोहोचतो. ही पूर्ण अयाचित वृत्ती पदयात्रा अंदाजे 14 ते 15 दिवसाची असते. या दरम्यान आपण कोणतीही गोष्ट म्हणजे आपल्यासोबत पैसे घेत नाही. अयाचित याचा अर्थ असा आहे की याचना न करता केलेली पदयात्रा. तर त्यावेळेला आपण मागत नाही, याचना कोणाकडेही करत नाही, कोणी दिलं तर आपण नाही म्हणत नाही. आपल्या पदयात्रेकडे कोणाकडेही मोबाईल नसतो, पैसे नसतात, प्लास्टिक मनी नसतं, ई वॉलेट नसतं, कोणत्याही प्रकारची अशी व्यवस्था नसते की ते कुठली तरी गोष्ट वाटली त्यावेळेला खरेदी करू शकतो. याचं तत्त्व स्वतः आपल्या सद्गुरूंनी आपल्यावरती बिंबवलं ते 2004 सालापासून. कारण का आपले सद्गुरू आठले सर श्री स्वामी सखा आणि आत्ताचे ब्रह्मावधूत स्वामीजी यांनी 1986 साली पहिली अक्कलकोटची अयाचित वृत्ती पदयात्रा ही सुरुवात केली.
आणि ती पहिली पदयात्रा 5 वर्षात त्यांनी, 5 दिवसात त्यांनी पूर्ण केली आणि त्याच्यानंतर सलग 5 वर्ष ते ही अक्कलकोटची आयाचित वृत्ती पदयात्रा करत होते आणि त्याच्यानंतर या पदयात्रा सलग सुरू राहिल्या. आपली ही पदयात्रा आज इथे 22वी राजेराय मठामध्ये आपण संपन्न करत आहोत. आपण वाडीतनं निघताना म्हणजे समर्थवाडीतून निघताना संकल्प करतो की ही पदयात्रा आमच्या मार्फत अक्कलकोट स्वामींनी आणि आमच्या स्वामीजींनी पूर्ण करून घ्यावी अशी विनंती करतो त्या संकल्पात. आणि तो संकल्प आमच्या सगळ्यांचा पूर्ण झाला म्हणून या ठिकाणी येऊन राजेराय मठामध्ये तो आपल्या ब्रह्मवृंदांतर्फे तो संकल्प पूर्ती सुद्धा करून घेतो. आणि संकल्प पूर्ती झाल्यानंतर नैमित्तिक तिन्ही त्रिकाळ आरती उपासना जी आपण पदयात्रेत सुद्धा करतो, वाडीत पण करतो, ती पण इथे करतो, नैवेद्य दाखवतो महाराजांना आणि मग महाप्रसाद घेऊन आपण या पदयात्रेची सांगता करतो. या पदयात्रेत महत्त्वाचं असं आहे की पोशाखाचा सुद्धा नियम आहे. आपण जो महाराष्ट्रातलाच आपला संस्कृतीचा पोशाख आहे तो आपण परिधान करून ही पदयात्रा करतो. म्हणजे झब्बा, लेंगा, धोतर, सोळं, पांढरी लुंगी, सदरा म्हणू शकतो आपण आणि टोपी त्याच्यावरती, असा आपण पुरुषांसाठी वेश करतो. तर पोशाख स्त्रियांसाठी जो आहे तो सहावारी साडी, नऊवारी साडी, लहान मुलींसाठी परकर पोलकं, अशाच वेशात आपण या पदयात्रेमध्ये आपली संस्कृती जपावी म्हणून ही आयाचित वृत्ती पदयात्रेच्या पोशाखाची संकल्पना करतो. ही जी परंपरा जी आपली आहे ही सगळी पूर्वापार परंपरा आहे. मला तर असं वाटतंय तरुणांनी व्यसनाधीन होण्याच्या ऐवजी एक मिनिटं फक्त आपल्या आईवडिलांचा विचार करावा की त्यांनी आपल्या आईवडिलांनी आपल्याला नक्की शिकवण काय दिली आहे, व्यसनाकडे जाण्याची शिकवण दिली आहे का आपल्या पूर्ण संस्कृतीचं जतन करण्याची शिकवण दिलेली आहे. ह्या आयाचित वृत्ती पदयात्रेमध्ये फक्त अध्यात्म नाही आहे, त्याच्याबरोबर आपण बायोडायव्हर्सिटी शिकतोय, आपण आपल्या निसर्गाचं संतुलन कसं राखायचं, आपण आपल्या देशाचं इंधन कसं वाचवायचं. आज लक्षात घ्या, 15 वर्ष आम्ही 32 पदयात्री चालत आलो आहे, त्याच्यामुळे 32 जणांच्या गाड्या वापरल्या नाही गेल्या, 32 जणांचे टू व्हीलर वापरल्या नाही गेले, 32 जणांच्या गाड्यांमुळे प्रदूषण नाही झालं, 32 जणांच्या गाड्यांमुळे जे ट्रॅफिक पोलिसांना त्रास होणार होता तो नाही झाला. आपण ही देशसेवाच करतोय अध्यात्मामार्फत आणि ह्या देवसेवेमार्फत आपण देशसेवाच करतोय. मला तर वाटतंय प्रत्येक तरुणांनी ही आयाचित वृत्ती पदयात्रा एक ना एक दिवस का होईना करावी, अंगी बाणवावी. याच्यात आपल्याला शिस्त कळते, जो personal confidence, self confidence, will power आपल्या तरुणांकडे आता तुम्हाला जसं म्हणताय त्या प्रश्नातनं कमी असं वाटत असेल तर त्यांनी ही पदयात्रा करावी, त्यांचा नक्की आत्मविश्वास बळावेल आणि त्यांचं इतर ठिकाणी कुठेही प्रलोभनात बळी पडण्याच्या ऐवजी ते ह्या ठिकाणी येतील आणि स्वतः देशसेवेसाठी, धर्मसेवेसाठी तयार होतील आणि खरे तरुण आणि खरे भारतीय नागरिक म्हणून भविष्यामध्ये आपल्या सर्वांच्या उपयोगी येतील. की आमच्या सद्गुरूंनी आम्हाला सांगितलं नित्योपासना करावी.
प्रपंच असावा नेटका, नसावा विटका तुटका, त्यासाठी आपल्या चुका नित्य तपासून पाहाव्या, हा आपल्या सद्गुरूंनी दिलेला सल्ला आहे. सद्गुरू म्हणतात भेदा भेदा अमंगल, स्वामी भक्त सुमंगल. त्यांनी ह्या जो गुरुमार्ग दिलेला आहे, मला असं वाटतं ह्या गुरुमार्गावरती तुम्ही जर आलात आणि ही नित्यनैमित्तिक उपासना आपल्या घरी राहून केलीत, पादुकांवरती फक्त तुळशीपत्र व्हायचं आहे, अक्कलकोट स्वामींची मूर्ती समर्थवाडीतनं घेऊन जायची आणि त्या मूर्तीच्या पायावरती फक्त तुळशीपत्र ठेवायचं आहे सकाळी आणि संध्याकाळी कामावरनं आल्यानंतर, कॉलेजवरनं आल्यानंतर, बिझनेस करून आल्यानंतर, आपले सर्व उद्योग करून आल्यानंतर, क्लिनिकमधनं आल्यानंतर ती फक्त तुळशीपत्र खायचं आहे. इतकी साधी सरळ आध्यात्मिक उपासना आपल्या सद्गुरूंनी आपल्याला दिलेली आहे. मी तर म्हणतोय ही जी काही कर्म आहेत आपली, या कर्माचं फळ हेच आपलं आयुष्य आहे आणि ते सद्गुरूंच्या आशीर्वादाने जर चांगलं होणार असेल तर मी म्हणतो ही सगळ्यात उत्तम आणि सगळ्यात सोपी आध्यात्मिक उपासना जी दिलेली आहे ती सर्वांनी अवलंबावी आणि नित्यनैमित्तिक आरती उपासना आणि सर्वांनी समर्थवाडीत दर गुरुवारी, दर पौर्णिमेला आपल्या शक्य झालं तर शुक्रवारी सुट्टीच्या दिवशी यावं आणि ही उपासना करावी.
गोपाल कृष्ण भगवान की. आम्ही नमस्करोमी. 3 वेळा प्रदक्षिणा करायची, नमस्कार करायचा. यानि कानि च पापानि च जन्मांतरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे. अन्यथा शरणं नास्ति तमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष.
23 तारखेला आपण समर्थवाडी येथून सुरुवात केली होती. 24 तारखेला चालायला सुरुवात केली सर्व पदयात्रेंनी. तर 15 दिवस तुम्ही सतत चालताय. बरं, यावर्षी वरुणराजाची अखंड कृपा असल्याने तुम्ही सर्व काय पवित्र होऊन, शुद्ध होऊन नैसर्गिकरित्या चालताय. तर सर्व विश्वस्त व जे सद्भक्त ज्यांना पदयात्रेला येता आलं नाही पण ज्यांना मनापासून इच्छा होती की पदयात्रेंचं कौतुक करावं किंवा आपण कधीतरी करू तेव्हा करू, पण आत्ता यावेळी ज्यांनी केली त्यांना आपल्या शुभेच्छा पोहोचवाव्यात. तर यासाठी समर्थवाडी विश्वस्त व सर्व सद्भक्तांकडून तुम्हाला एक सर्टिफिकेट, मानपत्र आणि एक वस्त्र. हे वस्त्र यासाठी विशेष आहे की गुरुपीठ जी देवनगरीत महाराजांची स्वामी सखांनी बनवलेली मूर्ती आहे ती आणि पादुका यांच्यापैकी एका कोणत्या तरी ह्याच्यावर आपण हे वस्त्र महाराजांना अर्पण केलेलं होतं आणि ते तुम्हाला प्रसादरूपी आपण देत आहोत. तर अशी आम्ही अपेक्षा बाळगतो की या वस्त्राचा योग्य तो मान तुम्ही बाळगाल, ते वस्त्र तुमच्याकडे कायमस्वरूपी तुम्ही ठेवाल. 18 पदयात्रांचं पाळी चेपून घेणं.
मानपत्र.